राज्यस्तरीय बाल साहित्य संमेलनात जिल्हा परिषद विद्यालय कामरगावची बाजी. तब्बल चोवीस हजाराची बक्षिसे आणली खेचून. प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळा द्वारा आयोजित पहिल्या राज्यस्तरीय शब्दवेल बालसाहित्य संमेलनात विविध स्पर्धांमध्ये पी एम श्री जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या विद्यार्थ्यांनी बाजी मारली. तब्बल चोवीस हजाराची बक्षिसे पटकाविली. आदिवासी फासेपारधी सुधार समिती मंगरुळ चव्हाळा संचालित प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळा द्वारा आयोजित पहिले राज्यस्तरीय शब्दवेल बाल साहित्य संमेलन नुकतेच मंगरुळ चव्हाळा येथे संपन्न झाले. नऊ साहित्यिकांना देव भरारी बालकुमारांची संमेलन भरारी हे ब्रीदवाक्य घेऊन नुकतेच हे बाल साहित्य संमेलन संपन्न झाले. कवी संमेलन, कथाकथन, परिसंवाद, नाट्यविष्कार अशा विविध गोष्टींनी प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळा दोन दिवस बहरली होती. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून मित्र वनव्यातला गारव्यासारखा फेम अनंत राऊत दोन्ही दिवस उपस्थित होते. मार्गदर्शक शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर, कैलास वानखडे यांच्यासह आरुषी भुजाडे, युक्ता श्यामसुंदर, पायल माहूरकर, खुशी हळदे, खुशी ठाकरे, श्रावणी ठाकरे, पियुष सातपुते, जान्हवी देशमुख, धनश्री चौके या विद्यार्थ्यांनी मोबाईल न वापरता वाचनाची गोडी लागावी यासाठी विशेष कामगिरी ग्रंथ दिंडीमध्ये केली. या विद्यार्थ्यांनी वृक्ष दिंडी व पुस्तक दिंडी काढली होती. वृक्ष वाचवा वाचनाचे महत्त्व सांगताना या विद्यार्थ्यांनी मोबाईल टाळण्याचे आव्हान सुद्धा केले होते. त्यामध्ये शिक्षक गोपाल खाडे यांनी कच्ची घोडी त्या लोकनृत्याच्या माध्यमातून वृक्ष आणि पुस्तक वाचनाचे महत्त्व विशद केले. ग्रंथ दिंडीमध्ये कामरगावची दिंडी विशेष लक्ष वेधून घेत होती. समारोपीय कार्यक्रमांमध्ये शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर यांच्यासह सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. विविध स्पर्धांमध्ये विद्यालयाच्या नऊ विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, गोपाल खाडे, नीता तोडकर यांच्या मार्गदर्शनात विविध स्पर्धांमध्ये भाग घेतला. बाल व कुमार गटात कवी संमेलनात विद्यार्थ्यांनी विशेष छाप पडली होती. आरुषी भुजाडे, युक्ता श्यामसुंदर, खुशी हळदे, खुशी ठाकरे, श्रावणी ठाकरे, पियुष सातपुते, जान्हवी देशमुख, धनश्री चौके यांच्या कविता विशेष छाप पाडली.
या कविसंमेलन बाल गटात धनश्री चौके ही प्रथम आली. तिला सात हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन व याच गटात तिसरा नंबर मिळवला. जान्हवी देशमुख हिने तिला बक्षीस तीन हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कविसंमेलनाच्या कुमार गटात आरुषी भुजाडे वर्ग नऊ क हिने प्रथम क्रमांक मिळवला. तिला सात हजार रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. परिसंवादान बाल गटात वर्ग सहा वा कची पायल सुनील माहुरकर हिने प्रथम क्रमांक मिळवला. तिला सात हजार रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तब्बल चोवीस हजाराची बक्षिसे विद्यार्थ्यांनी खेचून आणली. विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय आपले आईवडील, शाळेचे मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, मार्गदर्शक शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर, दीपाली खोडके, सतीश चव्हाण, रुपाली लोखंडे या शिक्षकांना देतात. प्रतिनिधी कारंजा, News twenty four, aapki awaz.
परिसंवाद कुमार गट प्रोत्साहनपर बक्षीस गार्गी निलेशप्पा मुधोळकर, छत्रपती शाहू विद्यालय सालोड. नाही आहे.
माझ्या कवितेचे शीर्षक स्वप्न. रात्री झोपेत मला पडतात स्वप्ने थोडी थोडी. रात्री झोपेत मला पडतात स्वप्ने थोडी थोडी. खरी खुरी स्वप्ने काढतात माझ्या झोपेची खोडी. खरी खुरी स्वप्ने काढतात माझ्या झोपेची खोडी. स्वप्ने मला स्वप्ने मला वाटत नाही खरी खुरी. स्वप्ने मला वाटत नाही खरी खुरी. मनाच्या घरात भीती करून जातात थोडी थोडी. मनाच्या घरात भीती करून जातात थोडी थोडी. मला वाटतं मला वाटतं स्वप्नासोबत खेळावं किती. मला वाटतं स्वप्नासोबत खेळावं किती. मला जरा त्याची वाटतेच भीती.
विज्ञान युग हे खरं, विज्ञान युग हे खरं नि जग हे चाललंय चंद्रावर. विज्ञान युग हे खरं नि जग हे चाललंय चंद्रावर. अहो ड्रायव्हर दादा खरं, गाडी चालवा बरोबर. ठेवा नजर रस्त्यांवर आणि जग हे चाललंय चंद्रावर. ठेवा नजर रस्त्यांवर आणि जग हे चाललंय चंद्रावर. विज्ञान युग हे खरं आणि जग हे चाललंय चंद्रावर. अहो शेतकरी दादा खरं, कशी जमीन करा बरोबर. ठेवा नजर शेतींवर आणि जग हे चाललंय चंद्रावर. ठेवा.